हर हर महादेव ही घोषणा छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेला युद्धाला जायचे त्यावेळेला सर्व मावळे देत असत आणि हे युद्ध छत्रपती शिवाजी महाराज नेहमी जिंकत असत. हे एक देशविरोधात चाललेलं एक युद्धच आहे. देशविरोधी काही लोकांनी एक वेगळं युद्ध पुकारलंय म्हणलं तर चुकीचं ठरत नाही, ते आपण लोकसभेला पाहिलेलं आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी सर्वप्रथम मी कृष्णराज महाडिक यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो की होत असलेल्या या विधानसभेच्या निवडणुकीसाठी त्यांनी सर्व युवकांना एकत्रित केलं आणि एक वेगळी हाक दिलेली आहे. खरं म्हणजे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या माध्यमातून समाजातील प्रत्येक घटकाला या ठिकाणी सुरक्षित सक्षम करण्याचं काम सुरू आहे आणि त्यामुळं आज महाराष्ट्राची देखील तेवढीच जबाबदारी आहे, युवकांची देखील तेवढीच जबाबदारी आहे की त्यांना आपली साथ देणं गरजेचं आहे. सन्माननीय पंतप्रधानांनी आपल्या देशाला दोन हजार सत्तेचाळीस साली जगातील प्रमुख देश महासत्ता बनवण्याचं जे स्वप्न पाहिलेलं आहे त्याला आपल्या सर्वांना साथ द्यायची आहे आणि खऱ्या अर्थानं त्या दिशेनं आपण चाललेलो आहोत. दोन हजार सत्तावीस ला आपण या जगामध्ये तीन नंबरला भारत देश होणार आहे. असं असताना अनेक गोष्टी आपल्याला सांगता येतील, पण वेळ फार आता कमी आहे. आपण देखील कंटाळले आहात, मला देखील एक पुढची सभा आहे, पण मी एवढंच सांगेन, आत्मनिर्भर भारत, स्टार्टअप इंडिया या विविध उपक्रमातून देशाला सक्षम करण्याचं काम सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. कौशल्य विकासाच्या माध्यमातून युवकांना सक्षम करण्याचं काम सन्माननीय प्रधानमंत्र्यांनी केंद्र शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि हाच धागा पकडून सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून सक्षम करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज शहराच्या दृष्टीने विचार केला, कोल्हापूर जिल्ह्यातील युवकांचा विचार केला तर पूर्वी जे सत्तेवर होते ते नेहमी आश्वासन द्यायचे, त्या ठिकाणी ते म्हणायचे गरिबी हटाव. या देशाला सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्य होऊन झाली, त्यापैकी पंचावन्न वर्ष या काँग्रेसने या देशावर राज्य केलं. एकच नारा, गरिबी हटाव. गरिबी कधी हटली नाही, पण हे मात्र गडगंज झाले. यांच्या संस्था मोठ्या झाल्या, यांची दवाखाना मोठे झाले, लोक मात्र तिथंच राहिले. पण गेल्या काही वर्षामध्ये आपल्याला आपला देश मोठा होत असल्याची प्रचिती येते. आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये युवकांसाठी प्रामुख्यानं एक संपूर्ण कुटुंबासाठी सामाजिक प्रश्न होऊन बसलेला आहे. मुलं शिकलेले आहेत, मोठ्या मोठ्या पदव्या घेतलेल्या आहेत, पण त्यांना या ठिकाणी नोकऱ्या नाहीत. माझा या ठिकाणी जे कोणी नेते या कोल्हापूरचे नेते म्हणून काम करायचे, पालकमंत्री असतील, मंत्री असतील, ज्यांची सत्ता या राज्यावर असेल, देशावर असेल, महानगरपालिकेमध्ये असेल, त्यांना प्रश्न आहे की या युवकांसाठी तुम्ही काहीच का करून ठेवलं नाही. आणि म्हणून आमचं शासन या कोल्हापूरातील युवकांसाठी या ठिकाणी आता तातडीनं I T park उभारतंय. शेंडा पार्कमध्ये पस्तीस एकर मध्ये I T park होत असताना त्या ठिकाणी पंधरा एकर मध्ये टेक्नॉलॉजी सेंटर देखील सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून उभा, आपण उभा करत आहोत. मी ज्या पद्धतीनं म्हटलं की मुलं मोठी झालेली आहेत, शिक्षण घेतलेले आहेत, पण या ठिकाणी नोकऱ्या नाहीत. आई वडील या ठिकाणी राहतात, मुलं तिकडे राहतात. एक सामाजिक सामाजिक समस्या झालेली आहे. आई वडिलांना आजारी पडले तरी पाहायला कोण नाही, मुलं तिकडे असतात, त्या ठिकाणी लग्न होतात, त्या ठिकाणी नवरा बायकोचं पटत नाही, डिवोर्सचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी आई वडिलांना कोण बघायला तयार नाही. आणि म्हणून या शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की प्रमुख शहरामध्ये I T sector वाढलेला आहे, पण आता दुय्यम दर्जाची जी शहर आहेत या संपूर्ण शहरांमध्ये प्रत्येक ठिकाणी एक चांगल्या पद्धतीनं I T centre उभारलं पाहिजे, त्या ठिकाणी टेक्नॉलॉजी पार्क उभारलं, सेंटर उभार करायचं आहे. आणि म्हणून माझी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या युवकांना विनंती आहे की हे सरकार आपलं आहे, युवकांचं भवितव्य पाहणार आहे, आणि म्हणून या सरकारला आपली देखील तेवढीच मदत होणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी महायुतीला साथ द्यावी.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.